सोयाबीन पीक पिवळं का पडतं? शेतकरी मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक शेतकऱ्यांच्या तोंडावर एकच प्रश्न आहे, सोयाबीन पीक पिवळं का पडतंय? तर त्यामागं 4-5 महत्त्वाची कारणं आहेत. चला एक एक करून पाहूया. 1. पावसाची अनियमितता किंवा पाण्याची कमतरता. जर आपल्या भागात वेळेवर आणि पुरेसा पाऊस झाला नसेल तर जमिनीत ओलावा कमी होतो आणि यामुळे सोयाबीन पीक आपोआप पिवळं पडायला लागतं. पेन हा सर्वात सामान्य आणि पहिला प्रॉब्लेम आहे. 2. चक्रीभुंगा, खोळमाशीचा प्रादुर्भाव. तुम्ही तुमचं सोयाबीनचं एखादं झाड उपटलं आणि जर त्याच्या खोडात भुंगा, कीड किंवा छिद्र दिसलं तर लक्षात ठेवा, चक्रीभुंगा किंवा खोडमाशी याचा प्रादुर्भाव झालेला आहे. ही कीड झाडाच्या आतून नुकसान करते, त्यामुळे झाड पिवळं पडतं, वाढ थांबते आणि उत्पन्न घटतं. 3. चुनखडीयुक्त जमीन आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता. जमिनीत चुनखडीचं प्रमाण जास्त असेल तर झिंक आणि फेरस या महत्त्वाच्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येते. या अन्नद्रव्यांअभावी पाने पिवळसर होतात, झाडाची वाढ खुंटते. 4. येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव. साधारणपणे 60 ते 80 दिवसानंतर काही झाडांच्या पानांवर पिवळ्या रंगाचे ठिपके, पॅचेस दिसू लागतात, तर हा असतो येलो मोझॅक व्हायरस. ही एक प्रकारची विषाणूजन्य रोग आहे जी मुख्यतः पांढरी माशी म्हणजे व्हाईट फ्लायद्वारे पसरते. यामुळे झाडाचं संपूर्ण उत्पादन धोक्यात येतं. 4. आता पाहूया उपाययोजना. शेतकरी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सविस्तर कारणं सांगितली, त्यावर उपायही तितकेच महत्त्वाचे आहेत. 1. पाण्याचं नियोजन करा. पाऊस कमी असेल तर शक्य असल्यास शेतीतील पाण्याचं पुनर्वापर, ड्रिप सिंचन, शेतीत गवताचा आच्छादन म्हणजे मल्चिंग अशा उपायांचा वापर करा. ओलावा टिकवून ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. 2. चक्रीभुंगा नियंत्रणासाठी फवारणी. थायामोथोझाम आणि लॅम्बडा सायलोथ्रीन हे मिश्र कीटकनाशक वापरा. उदाहरण Alika 10 मिली प्रति 15 लिटर पंप. यामुळे खोडमाशी नियंत्रित होईल. 3. सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढण्यासाठी मायक्रोन्यूट्रिएंट मिक्स वापरा. उदाहरण मायक्रोल सुपर मिक्स किंवा चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट 25 ते 30 ग्राम प्रतिपंप. यासोबत 12-61-0 हे विद्राव्य खत वापरता येईल, 100 ग्राम प्रतिपंप फुटवेन वाढीसाठी. 4. व्हायरसवर नियंत्रण. येलो मोझॅक व्हायरस थांबवण्यासाठी पांढरी माशीवर नियंत्रण फार महत्त्वाचं आहे. यासाठी SLR 525 25 ते 30 मिली प्रतिपंप किंवा साटामाप्राईट घटक असलेले कीटकनाशक, उदाहरण टाटा माणिक 10 ते 15 ग्राम प्रतिपंप. शेवटी काही टिप्स. वेळोवेळी पीक निरीक्षण करा. झाडांच्या खोडाची, पानांची स्थिती पहा. वरील सर्व उपाय हे स्थानिक हवामान आणि जमिनीच्या अवस्थेनुसार बदलू शकतात, म्हणून आपल्या कृषी अधिकारी किंवा कृषी सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत राम राम.